नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे दीप पानसरे.
दीप पानसरे.
फवारून किती दिवस झालेत?
8-10 दिवस.
8-10 दिवस झाले. पहिली काजळी आली होती, फवारून काय काय बदल वाटला तुला?
काजळी जाग्यावर थांबली आणि नवीन पालवी फुटली जरा.
आणि नवीन पालवी बघू शकताय. काजळी किती प्रमाणात होती तरी प्लॉटला?
100% काजळी होती एवढ्या जागी.
100%. कशामुळे काजळी होती ही?
ही टाकळीमुळे.
काकडीच्या झाडामुळे. काजळी कंट्रोल मध्ये वाटते का आता?
हा, कंट्रोल मध्ये वाटते.
कंट्रोल मध्ये वाटते. आणि शेजारच्या फवारणीत आणि आपल्या फवारणीत किती रुपयाचा फरक असेल तरी बॅलर मध्ये?
बेलर मध्ये 2-2.5 हजार.
2-2.5 हजार रुपयाचा फरक आहे. काजळीला कसा फरक वाटलाय? बरडे आज रोजी कसे वाटतात ते?
आज बटाट काजळीला 100% रिझल्ट वाटलाय.
100% रिझल्ट वाटलाय. 10 दिवस झाले फवारून, तुम्ही बघू शकताय एका खोडाचं झाड उपटलेलं झाडाला किती बटाटे आहेत एका खोडाला?
हा, 5-6 आहे. 4 बट्टे मोठ्यांले, 2 आरे आहे.
5 4 बरडे मोठाले, 2 आरेत म्हणजे 4 बरडे झाला. एका खोडाला 4 बरडे आहेत. बरड्याला लाल कुळी आली होती, पण लाल कुळी गायब होऊन नवीन पालवी या ठिकाणी बघू शकतात. नवीन पालवी जबरदस्त फुटलेली आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये काजळी कंट्रोल करायचे. हक्काचं दुकान आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी केंद्र. धन्यवाद. रामकृष्ण हरी.